नमस्कार, मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज जो विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे त्या विषयाचं शीर्षक असं आहे की मला कायमस्वरूपी भीती, चिंता किंवा असुरक्षित असल्याची भावना का निर्माण होते? बऱ्याचदा बहुतांशी लोकांना आत्ताच्या या घडीला सर्वात जास्त मानसशास्त्रीय जर कुठला प्रॉब्लेम भेडसावत असेल तर कायमस्वरूपी भीती वाटत राहणे, असुरक्षित वाटत राहणे आणि या अनुषंगाने स्वतःचा सायकोलॉजिकल रेस्टलेसनेस ते स्वतः हँडल करू शकत नाही. जेव्हा अशा व्यक्तींशी बोलण्याचा प्रसंग येतो काउन्सिलिंगच्या माध्यमातून, तेव्हा असं प्रकर्षाने जाणवतं की ज्या लोकांना सतत चिंता लागलेली असते, भीती किंवा असुरक्षित वाटत असतं, त्या व्यक्तिमत्वाचं व्यक्तिमत्व अभ्यास करणं आणि जेव्हा त्यांचा आम्ही अभ्यास करतो तेव्हा असं लक्षात येतं की त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये खूप सारे सकारात्मक बदल करून घेणं गरजेचं असतं. जे व्यक्तिमत्व आपल्या भूतकाळामध्ये स्वतःला गुंतवून घेतं किंवा भूतकाळामध्ये झालेल्या घटनांना विसरू शकत नाही किंवा भूतकाळाच्या घटनांचा ट्रॉमा अद्यापही त्यातून बाहेर न पडलेले किंवा भूतकाळामध्ये आपल्यासोबत काय चुकीचं घड घडलं, काय घडायला हवं होतं, काय घडायला नको होतं, अशा विचारसरणीमध्ये अडकलेली व्यक्ती ही कायमस्वरूपी स्वतःला भीतीयुक्त वातावरणामध्ये कोंडून घेते. त्याचप्रमाणे भविष्याचा अतिविचार करणारी जी मंडळी असतात, भविष्याचा भविष्यामध्ये काय होईल, माझ्या मुलांचं काय होईल, माझ्या आर्थिक स्थितीचं काय होईल, माझ्या शारीरिक स्थितीचं काय होईल, भविष्यामध्ये निर्माण केलेले नातेसंबंध टिकतील का, किंबहुना भविष्याला सर्वस्व अर्पण करणारी माणसंसुद्धा स्वतःला किंबहुना गरज नसताना भीतीयुक्त, चिंतायुक्त व असुरक्षित स्वतःला बनवून घेत असतात. आता या दोन्ही बाजूंचा जर विचार केला तर भूतकाळसुद्धा हातातून निसटून गेलेला असतो आणि भविष्यकाळ तर फक्त एक कल्पना आहे, एक भ्रम आहे, एक विचार आहे, परंतु वस्तुस्थिती नाही. आत्ताचा वर्तमान काळ हाच एकमेव वस्तुस्थिती आहे व स्वीकारण्याजोगी आहे. परंतु ज्या लोकांना भूतकाळात रमायला आवडतं किंवा भविष्यकाळात रमायला आवडतं ती व्यक्ती स्वतःचा वर्तमान काळ आनंदितरित्या जगू शकत नाही. त्यामुळे ज्या लोकांना, ज्या व्यक्तिमत्वाला सतत चिंता राहत राहते, काळजी राहते, टेन्शन येतं, छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड होते, झोप लागत नाही, बेचैन वाटतं, अस्थिर वाटतं, अशा लोकांनी स्वतःचा भूतकाळ व भविष्यकाळापासून लांब राहायला शिकायला हवं. जर ते शक्य नसेल तर आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये योग्य ते सकारात्मक बदल करून मला वर्तमान काळामध्ये कसं जगता येईल याचा अभ्यास करायला पाहिजे. जर गरज असेल तर त्या अनुषंगाने तुम्ही काउन्सिलिंग पण घेऊ शकता. परंतु रोज दैनंदिन आपल्या मनाला स्वतःला एक शिकवण द्यायची आहे की आजचा दिवसच म्हणजे आयुष्य आहे. जे गेलेलं आहे तो भूतकाळ आहे आणि जे येणार आहे तो भविष्यकाळ आहे. भूतकाळ पण माझ्या हातात नाही आणि भविष्यकाळसुद्धा नाही. त्यामुळे वर्तमान काळामध्ये जगणं, वर्तमान काळाच्या प्रश्नांना तोंड देणं, वर्तमान काळातल्या प्रश्नांची उकल करणं, वर्तमान काळामध्ये स्वतःच्या क्षमता वाढवणं, वर्तमान काळाकडे नजर केंद्रित करणं, वर्तमानामध्ये आनंदी राहणं, वर्तमानामध्ये गुंतवणूक करणं ही काळाची गरज आहे. तर ज्या लोकांना सतत टेन्शन येतं, झोप लागत नाही, बेचैन वाटतं, कशातही मन लागत नाही, उदास वाटतं, अशी जर काही भावना असेल तर कदाचित त्यांच्या व्यक्तिमत्वासोबत खूप जास्त मानसशास्त्रीय काम करण्याची गरज आहे. त्यांच्या भूतकाळातसुद्धा प्रॉब्लेम असतील किंवा भविष्यकाळात जरी प्रॉब्लेम असतील, पण त्यांची सोडवण्याची जी क्षमता आहे ती फक्त वर्तमान काळामध्ये आहे. त्यामुळे सर्वांना कळकळीची नम्र आवाहन की वर्तमान काळामध्ये लक्ष केंद्रित करा, ल वर्तमान काळामध्ये जगा, वर्तमान काळामध्ये जे तुमच्याकडे संसाधनं उपलब्ध असतील त्यांची पायरी करून वर चढा. भविष्यकाळातले स्वप्न खरे होतील की नाही होतील याबद्दल शंका आहे. भविष्यकाळाकडे नेहमीच सकारात्मक दृष्टिकोनातून बघा. नेहमीच भविष्यकाळामध्ये माझ्यासोबत काहीतरी चांगले होईल आणि मी करणार अशा पद्धतीने आशावाद ठेवा. पण भविष्यकाळ हा एक कल्पना आहे. जेव्हा तुम्ही भविष्यकाळात काहीतरी चांगलं करणार त्या दिवशीसुद्धा तुम्हाला वर्तमान काळामध्येच जगावं लागणार आहे. उद्याचा जो दिवस आहे ती एक कल्पना आहे, परंतु आजचा दिवस ही वस्तुस्थिती आहे. जेव्हा उद्याचा दिवस प्रत्यक्षात येईल तेव्हा त्याला वस्तुस्थिती म्हणून मी जगेल, परंतु त्याच्या पुढचा दिवस परत एक कल्पनाच ठरणार आहे. त्यामुळे कल्पनांच्या पाठीमागे राहणं अपेक्षित आहे, परंतु कल्पनांना वैयक्तिक किंवा आजच्या आयुष्यामध्ये मोठं स्थान देऊ नका. त्यामुळे ज्यांना असुरक्षित वाटत असेल, भीती वाटत असेल, चिंता वाटत असेल, अस्वस्थ वाटत असेल, कशात मन लागत नसेल, बेचैन वाटत असेल, त्यांनी आपण स्वतः भूतकाळात किंवा भविष्यकाळात अतिशय डुंबून गेलो आहात का? आणि जर तुम्हाला तशा पद्धतीची मदत हवी असेल तर अवश्य मदत मागा. Thank you so much one and all.